अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्व पितृ अमावस्या आणि याच दिवशी सूर्यग्रहण आलेलं आहे. तर तब्बल 72 वर्षानंतर आलेला हा दुर्लभ योग सूर्यग्रहण आणि सर्व पितृ अमावस्या या दिवशी हे खास उपाय आवर्जून करा, जेणेकरून पितृदोष निवारण होणार आहे. तर हिंदू धर्मात पितृपक्ष हा असा काळ मानला जातो ज्यामध्ये पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष उपाय केले जातात. 16 दिवसांचा हा संपूर्ण काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी समर्पित आहे. तो सर्व पितृ अमावस्येने संपतो. तर यावर्षी सर्व पितृ अमावस्या ही 21 सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. ज्योतिषशास्त्रात अशी मान्यता आहे की या दिवशी अशा लोकांचे श्राद्ध केले जाते ज्यांची तारीख अचूकपणे अंदाजित केलेली नाही. जरी तुम्ही काही कारणास्तव श्राद्ध करायला विसरलात तरी या दिवशी केलेलं श्राद्ध हे पूर्वजांना मोक्ष देऊ शकतं. त्याचबरोबर या दिवशी जर काही उपाय केले तर त्या अगदी साधे सोपे असे उपाय तुमच्या जीवनात आनंद आणू शकतात. तर उपाय अगदी साधे सोपे आहे, नक्की करा. जर या दिवशी काही विशेष उपाय केले तर घरात चालणारी बघा जी काही नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि पितृदोषाचा प्रभाव कमी होऊ लागतो. तर यावर्षी 2025 मध्ये सर्व पितृ अमावस्या ज्या दिवशी आहे त्या दिवशीच सूर्यग्रहण देखील आलेलं आहे. त्या अमावस्येच्या दिवशी हे साधे उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला त्याचा फायदा तुमच्या आयुष्यात पाहायला मिळेल. खूप साधे आणि सोपे उपाय आहेत, अगदी कोणीही करू शकेल असे हे साधे सोपे उपाय आहे. तर बघा, सर्वात पहिला म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. पिंपळाचे झाड हे पूर्वज आणि देवांचं निवासस्थान मानलं जातं. सर्वोत्तम वास्तू बघा उपाय म्हणून सर्वपितृ अमावस्येला संध्याकाळी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावा. असं केल्यानं पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता राहत नाही. इतकेच नाही तर असं केल्याने तुमचा पितृदोष दूर होण्यास नक्कीच मदत होते. जर तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केलं तर तुम्ही सर्व पितृदोषांपासून देखील तुमची मुक्तता होऊ शकते. त्याचबरोबर बघा, मुख्य प्रवेशद्वारावर चार मुखी दिवा ठेवा. घराचा मुख्य दरवाजा नेहमीच ऊर्जेचा बघा प्रवेशद्वार म्हणून पाहिला गेला आहे. बघा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा दिवा प्रज्वलित करायचाच आहे. अगदी तुम्ही संपूर्ण पितृपक्षात जर दिवा लावत असाल तर अतिशय उत्तम.
नाही तर किमान सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी बघा तुम्हाला असा हा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी मुख्य दारावर चारमुखी तुपाचा दिवा लावला तर पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर चारमुखी दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण ते चारही दिशांना प्रकाश पसरवणारा दिवा असल्याचं म्हटलं जातं. असं केल्यानं घरात सुख समृद्धी राहते आणि पितृदोष देखील दूर होतो. त्याचबरोबर कावळे आणि गायीला अन्न द्या. कावळे पूर्वजांचं दूत मानलं जातात. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी पहाटे कावळ्यांना अन्न आणि पाणी दिलं, त्याचबरोबर गाईला गूळ आणि चपाती भाकरी तुम्ही खाऊ घातली तर तुमच्या घरातील ज्या काही वास्तुदोष आहे त्याचबरोबर पितृदोष आहे तर ते देखील याने दूर होऊ शकतात असं म्हटलं जातं. तर त्याचबरोबर असं केल्यानं पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद राहतात आणि कुटुंबातील सर्व त्रास जे आहेत ते दूर होऊन कुटुंबाची प्रगती होत असते. घराच्या दक्षिण दिशेने तुपाचा दिवा लावला, त्यामुळे दक्षिण दिशा ही यम आणि पूर्वजांची दिशा मानली जाते आणि सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावला आणि पूर्वजांच्या शांतीसाठी प्रार्थना केली तर पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. जर तुम्ही दिव्यासोबत काही कापराचे तुकडे त्यामध्ये लावले तर तुम्हाला त्याचे अधिक फायदे जे आहेत ते देखील मिळतील. हा उपाय पूर्वजांना प्रसन्न करतो आणि घराचे सर्व नकारात्मक प्रभाव दूर करतो. घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ करा. घराचा ईशान्य कोपरा हा देवाचे स्थान मानलं जातो आणि सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्याच दिवसापासून शारदीय नवरात्र सुरू होतं. म्हणूनच जर तुम्ही या दिवशी घराचा ईशान्य कोपरा म्हणजेच ईशान्य दिशा स्वच्छ केली तर तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होऊ शकतात. इतकेच नाही तर पूर्वज देखील या उपायाने प्रसन्न होतात आणि घरात समृद्धी, धन, धान्य, ऐश्वर देखील लाभतं. जर तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी येथे बघा सांगितलेले जे काही अगदी साधे सोपे उपाय आहेत ते जर केले तर बघा तुमचे पूर्वज जे आहेत ते तुमच्यावर खुश होणार आहे. तो तुमच्या घरातील सर्व पूर्वज जे आहेत, जे पितृदोष आहे तर ते दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरामध्ये वास करते. अगदी हे उपाय कोणीही करू शकतं. अगदी साधे आणि सोपे उपाय आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.